आपल्याला बनवायचं आहे मोहनला राष्ट्रीय महामार्ग गेला रेल्वे गेली परंतु आगळकरच्या गडपशाही या काम केलं मोहोळचा सत्याभासलं शासकीय कार्यालय पळवून अंगण राजधानी करण्याचं काम जे झालं परंतु आज मी या बुद्धव्यातून बाबासाहेबांच्या साक्ष ठेवून सांगतो की मोहोळ एक सुंदर असं शहर बनवणं हे आमचं स्वप्न आहे मोहची बाजारपेठ ही जिल्ह्यामध्ये नावार उपाला येईल आणि जे जे अनगरला गेलेली कार्यालय आहे ते ती थोड्याच दिवसामध्ये ही बाजारपेठ पुन्हा एकदा मोहोत्ला गतवैभव मिळवून देणं तुमच्या मोहोळच्या स्वातंत्र्याला हातभार लावणं म्हणून एक मोहोच्या आमदार म्हणून विधानसभेत आणि विधानसभेच्या बाहेर बाळासाहेब हा राजू खरे आपण पाच जे तीस वर्षात झालं नाही ते पाच वर्षात मला करायचं आहे त्यांना हा राजू चर्चा आहे की आमदार म्हणतो की आमचं सरकार तुझं सरकार शिवसेनेचे आता शिवसेनेचा मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझा ऐक माझा ऐकणार ना तरी तुझा मी घेतली असती वर्ष तिकडे होतो दिला आपण पुन्हा एकदा तुम्हाला मोहळा एक सुंदर शहर आपल्याला बनवायचं मोहची बाजारपेठ उद्वस्त करण्याचं महापार्क जातीचा बनावट दाखल्या यशवंत माझे केलं या यशवंत मानेला घालण्याचं काम या मोहोळच्या जनतेने केलं तीस हजार दोनशे दोन मतांनी यशवंत मानेचा पराभव करून आपण त्याला इंदापूरला पार्श्वभूमी आता <laughs> काही काम नाही आता सगळं काम राजू खरेचं कारण आमदार म्हणून राजू खरेला तुम्ही निवडून दिलेलं आहे आणि लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय की मतदार हा राजा आहे आता कोण मालक नाही तर लोकशाही आहे मालकशाही आता संपलेली आहे त्यामुळे जे जे कार्यालय गेलेले आहे तिथे कार्यालय मोहरळ येतील जास्त आगाऊनं केलं तर अनंतर माड्याला लोडलं जाईल आपण असंच या पुढे विकासासाठी सगळ्यांनी मिळून साथ द्यावी पाच वर्षांचा काळ आहे दिवस रात्र आपल्याला काम करायचं आहे सरकार पुन्हा असू द्या बाळासाहेब बरोबर बरोबर जिल्ह्यात सर्वात जास्त निधी लाईल आणून बंडगणा केल्या होत्या त्या निधीसाठी मी जो आता आमदार पदाची शपथ घेऊन येतो तर मग आढावा बैठक घेतो आढावा बैठकीत चार हजार कोटी कुठं कुठे गेलेले आहे ते सगळं पहिले पंधरा दिवसात काढतो सरकारकडनं हा पक्ष आम्ही या शहरातलं बदलण्याचं काम करू मूळ एक सुंदर शहर मला दोन मुले आहेत आणि मी इलेक्शन मध्ये माझा बाळासाहेब अजेंडा होता की मूळ मध्ये मुलींसाठी स्वतंत्र असं सुरक्षित महाविद्यालय उभा करायचं सुरक्षित राहिल्या पाहिजे कायदा आपला काम करेल धुंडशाही दादागिरी धडपशाही बिलकुल मोहोळमध्ये चालू दिली जाणार नाही या उत्तर देताना सांगतो आपण सगळ्यांनी या शहराच्या विकासासाठी हातभार लावा आणि मी बघा म्हणाल्याप्रमाणे आपल्याला शिवशक्ती आणि ग्रमशिक्षा एकत्र करून पुण्याची नगरपालिका जिंकायची